नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती एज्युकेशनल व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळं सर्वप्रथम आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी सर्वांना विनंती करतो की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओचा मुद्दा असा आहे की आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीस दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेचा अभ्यास आपल्याला आज करायचा आहे. कारण की संच मान्यतेच्या बेसिसवरच आपल्या थर्ड टेटला किती जागा येऊ शकतात या संदर्भात आपल्याला माहिती मिळू शकते. त्याआधी आपण संच मान्यता काय असते हे समजून घेऊया. तर मित्रांनो, संच मान्यता म्हणजे काय असते तर ते सर्वप्रथम आपण बघूया. संच मान्यता म्हणजे विद्यार्थी संख्येच्या आधारावर काही निकष ठरवले जातात आणि विद्यार्थी संख्येच्या आधारावर जे निकष ठरवले जातात म्हणजे उदाहरणार्थ की आपल्या वर्गामध्ये किती विद्यार्थी आहेत या बेसिसवर शिक्षकांची व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या ठरवली जाते, त्याला संच मान्यता असे म्हणतात. मग ह्या संच मान्यतेच्या आधारावरच विद्यार्थी संख्या ठरत असते. तर चला तर बघूया आपण तेवीस चोवीसची संच मान्यता. मित्रांनो, आपण जेव्हा संच मान्यतेचा विचार करतो त्यावेळेस विद्यार्थी संख्या आपल्या डोळ्यासमोर असते. विद्यार्थी संख्या जेवढी जास्त असेल, जेवढा आपला जास्त पट असेल तेवढेच शिक्षकांची आवश्यकता भासत असते. त्यामुळे पट वाढवण्यासाठी भावी शिक्षक म्हणून आपणही प्रयत्न केले पाहिजे. आपल्या गावामध्ये जाऊन जिल्हा परिषद शाळेचं किंवा सरकारी शाळेचं महत्त्व आपण समजून सांगितलं पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त एक ते पाचची संच मान्यता बघणार आहोत. फक्त एक ते पाच म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवीची संच मान्यता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता एक ते पाचचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्यासमोर प्राथमिक स्तर असतो, हे आपल्यालाही माहिती आहे. एक ते पाचच्या शाळा म्हणजे या प्राथमिक शाळा असतात आणि त्यांच्यामध्ये कोणते निकष संच मान्यतेसाठी आहेत हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. तर संच मान्यतेचा दोन हजार चोवीस पंचवीसचा जो महत्त्वाचा आणि थोडा सेन्सिटिव्ह मुद्दा होता मित्रांनो, तो असा आहे की एक ते वीस एक ते वीस पटसंख्या असलेल्या शाळेंमध्ये किमान एक शिक्षक व त्यानंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षक भरले जातील या संदर्भात त्या जी आरमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. हा थोडा एक सेन्सिटिव्ह मुद्दा होता. त्यानंतर आता आपण संच मान्यता चोवीस पंचवीस बघूया. त्यामध्ये सर्वप्रथम विद्यार्थी संख्या, देय शिक्षक पद, देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या आणि पूर्वीच्या पदात संरक्षण. म्हणजे पूर्वीचे जे पद होते त्यांना संरक्षण देण्यासाठी किती पट किंवा किती संख्या विद्यार्थ्यांची आवश्यक आहे त्या संदर्भात या शेवटच्या कॉलममध्ये माहिती दिली. तर मित्रांनो, हा चोवीस पंचवीसचा जो संच मान्यतेचा जी आर होता तो पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निघाला होता, पंधरा मार्च दोन हजार चोवीस. तर आता आपण बघूया की एक ते पाच साठी जर विद्यार्थी संख्या, हा बघा हा पहिला कॉलम जो आहे तो विद्यार्थी संख्येचा आहे. मग एक ते पाच साठी विद्यार्थी संख्या वीस ते साठ असल्यास त्याला कमीत कमी दोन शिक्षक पद मंजूर करण्यात आले होते आणि देय पद मंजूर होण्यासाठी किमान विद्यार्थ्यांची संख्या होती वीस. म्हणजे किमान किती विद्यार्थी आवश्यक होते? वीस. आणि पूर्वीच्या पदात संरक्षण देण्यासाठीही वीस पदांची आवश्यकता होती, म्हणजे वीस विद्यार्थ्यांची आवश्यकता होती. म्हणजे विद्यार्थी संख्या वीस ते साठ, वीस ते साठ साठी देय शिक्षक पद दोन, देय पद, पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या वीस, पूर्वीच्या पदात संरक्षण वीस. त्यानंतर विद्यार्थी संख्या एकसष्ट ते नव्वद, विद्यार्थी संख्या एकसष्ट ते नव्वद साठी देय शिक्षक पद तीन, देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या होती शहात्तर. त्यानंतर पूर्वीच्या पदात संरक्षण देण्यासाठी एकसष्ट विद्यार्थी संख्या. त्यानंतर एक्क्याण्णव ते एकशे वीस विद्यार्थी संख्या, त्यासाठी देय शिक्षक पद चार मंजूर. त्यानंतर देय पद मंजूर होण्यासाठी आवश्यक विद्यार्थी संख्या एकशे सहा आणि पूर्वीच्या पदात संरक्षण एक्क्याण्णव. म्हणजे एक्क्याण्णव ते एकशे वीस साठी देय शिक्षक पद चार, देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या एकशे सहा आणि पूर्वीच्या पदात संरक्षण त्यासाठी एक्क्याण्णव. त्यानंतर एकशे एकवीस ते दीडशे विद्यार्थी संख्या, देय शिक्षक पद पाच मंजूर होण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या एकशे छत्तीस आणि पूर्वीच्या पदात संरक्षण एकशे एकवीस. त्यानंतर एकशे एक्कावन्नसाठी एकशे एक्कावन्न ते एकशे ऐंशी सहा पद, त्यानंतर एकशे सहासष्ट किमान विद्यार्थी संख्या आणि पूर्वीच्या पदात संरक्षण एकशे एक्कावन्न. त्यानंतर एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे दहा त्यासाठी सात पद मंजूर, मंजूर पद होण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या एकशे शहाण्णव आणि पूर्वीच्या पदास संरक्षण एकशे एक्क्याऐंशी. त्यानंतर दोनशे दहा विद्यार्थी संख्यापर्यंत आर टी ॲक्टनुसार प्रति तीस विद्यार्थ्यांमागे एक पद मंजूर करण्यात आले होते. त्यानंतर दोनशे अकरा ते दोनशे पन्नास विद्यार्थी संख्येसाठी आठ पद, त्यासाठी किमान विद्यार्थी संख्या दोनशे एकतीस आणि पूर्वीच्या पदास संरक्षण देण्यासाठी दोनशे दहा आणि दोनशे दहाच्या पुढे जर पद असतील तर चाळीस विद्यार्थ्यांमागे एक पद. अशा पद्धतीने दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमध्ये पद मंजूर करण्यात आली होती.